नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणारे. आपण बघतो बंगालच्या उपसागरामध्ये पुन्हा एक नव्याने कमीदाबास अनुकूल परिस्थिती निर्माण होते आहे आणि या परिस्थितीचा परिणाम विदर्भाच्या काही भागात आणि जवळपास उत्तर भारतापर्यंत झालेला आहे. त्यामुळे ही एक ट्रफलाईन या ठिकाणी तयार झालेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपण बघतो की एक चीनच्या समुद्रातून आलेल्या चक्रीवादळाचा अंश या ठिकाणी पश्चिम बंगालवर सक्रिय झाला आहे. त्याच वेळेस आपण बघतो की मान्सून ट्रफ ही या पद्धतीने या सिस्टमशी जोडली जाते आहे. त्यामुळे एकूणच वातावरण हे भारतामध्ये पावसाळी होण्याची शक्यता आहे. हीच बाब आपण जर या माध्यमातून जर बघितली तर आपल्या लक्षात येईल की विदर्भाच्या आणि पूर्व मराठवाड्याच्या भागामध्ये आज आपण पावसाचा अंदाज दिलेला होता अनेक मॉडेलच्या माध्यमातून. आपण बघतो विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण उद्या देखील राहण्याची शक्यता आहे. विदर्भ, मराठवाड्यात, उत्तर महाराष्ट्राच्या खास करून जळगाव जिल्ह्यात पावसाचं प्रमाण तीन तारखेला वाढू शकतं. चार तारखेला उत्तर महाराष्ट्रामध्ये जी पावसाळी परिस्थिती निर्माण होणार आहे त्या संदर्भात आता थोडं वातावरण कमजोर झाल्याचं दिसतंय, परंतु मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. पाच तारखेला मात्र हे वातावरण पुन्हा एकदा उत्तर महाराष्ट्रात दाखवलं जात आहे. छत्रपती संभाजीनगर, जालनामध्येही याचा प्रभाव असण्याची शक्यता आहे. थोडं अहिल्यानगरच्याही भागात पावसाचं प्रमाण या दरम्यान वाढू शकतं. उत्तर कोकणातही याचा प्रभाव असण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर आपण पाच तारखेला या मॉडेलच्या अंदाजात किती बदल येतोय ते आपण बघणार आहोत. याचा प्रभाव हा गुजरातमध्ये सरकलेला आहे, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये उत्तरेकडून उत्तर महाराष्ट्र म्हणजे नंदुरबार, धुळे आणि जळगावच्या काही भागात याचा प्रभाव असण्याची शक्यता सहा तारखेला देखील आहे. सात तारखेला मात्र याचा संपूर्णपणे प्रभाव हा गुजरातवर सरकण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात पाऊस कमी होईल. जवळपास दहा तारखेपर्यंत महाराष्ट्रातील पाऊस पुढे कमजोर राहण्याची शक्यता आहे. थोडं कोकणाच्या दक्षिणी भागात पावसाचं वातावरण राहू शकतं. आपण जर या ठिकाणी E C M W F मॉडेलचाच या व्हर्जनचा न्यूमरिकल मॉडेल प्रिडिक्शननुसार अंदाज बघितला तर थोडं बंगालच्या उपसागरामध्ये वातावरण बदलत आहे. त्यामुळे उद्या बंगालच्या उपसागरामध्ये जे स्थानिक वातावरण तयार होणार त्यामुळे दोन, तीन, चार तारखेला महाराष्ट्रात विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात, उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर साधारण आपण संध्याकाळी सात तारखेपर्यंतचा अंदाज बघतो.
या दरम्यान सह्याद्रीच्या पर्वतरांगांना लागून असलेले पर्जन्यछायेचे प्रदेश आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये थोडं तुरळक वातावरण राहील. आपण बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये वातावरण अतिशय पोषक तयार झालेलं आहे. या पार्श्वभूमीवर आपण या भागातील कमी दाबाच्या क्षेत्राचा महाराष्ट्रावर किती परिणाम होतो हे आपण बघणार आहोत. मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं उद्या पावसाळी वातावरण आहे. तीन तारखेला देखील विदर्भ आणि मराठवाडा असं पावसाळी वातावरण जोरदार राहणार आहे. चार तारखेला या मॉडेलने म मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, पश्चिम विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रातील पावसाची परिस्थिती तीव्र राहण्याचा अंदाज कायम ठेवला आहे. उत्तर महाराष्ट्र आणि नाशिक विभागात पाच तारखेला पावसाचा अंदाज याही मॉडेलचा कायम आहे. नंदुरबार आणि धुळे जिल्ह्याच्या पश्चिमी भागात, नाशिक पश्चिममध्ये आणि मराठवाड्यात तुरळक अशा प्रकारचं जोरदार पावसाळी वातावरण उत्तर कोकणासहित राहणार आहे. सात तारखेलाही नंदुरबार आणि धुळ्याचा पश्चिमी भागात पाऊस असू शकतो. बाकी उर्वरित महाराष्ट्रातला पाऊस उघडणार आहे. हा पाऊस जवळपास दहा तारखेपर्यंत उघडणार आहे. थोडं पूर्व विदर्भाच्या काही एक दोन जिल्ह्यामध्ये हलकं वातावरण असू शकतं. विदर्भाकडून बारा तारखेपासून पावसाचं प्रमाण वाढण्यास सुरुवात होईल. नवीन कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्राकडे पुन्हा एकदा तेरा तारखेला सरकायला सुरुवात होणार आहे. पूर्व मराठवाडा आणि दक्षिण विदर्भात त्याचा परिणाम तेरा तारखेला जाणवू शकतो. चौदा तारखेला महाराष्ट्रात सर्वदूर, खास करून दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणात जोरदार पावसाळी परिस्थिती राहू शकते. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस या एरियांमध्ये होणार आहे. महाराष्ट्रात पंधरा तारखेला देखील सर्वदूर अतिवृष्टीची किंवा मुसळधार अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. याचा जोर मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र सर्व दूर आहे. आणि विशेष म्हणजे चौदा आणि पंधरा तारखेला जो पाऊस होणार आहे तो पर्जन्य छायेच्या प्रदेशात होणार आहे. त्यामुळे या ठिकाणी जी पावसाची घट आहे ती भरून निघणार आहे. सोळा तारखेला देखील उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र जोरदार पावसाळी परिस्थिती आहे. सातत्याने म्हणजे तेरा तेरा चौदा, पंधरा आणि सोळा तारखेला महाराष्ट्रात जोरदार पाऊस आहे. आणि हा पाऊस जी पावसाची घट महाराष्ट्रामध्ये राहिलेली असेल ती भरून काढेल. इतरत्रही पाऊस पडणार असल्यामुळे काही नद्यांना पूर येणं किंवा पाझर तलावांना पाणी येणं, बंधारे भरणं, विहिरी बोरला ज्या ठिकाणी पाणी आलेलं नाही त्या ठिकाणी पाणी येणं, या सगळ्या गोष्टी घडणार आहेत. म्हणजे ज्याही शेतकऱ्यांची पावसाच्या कमतरतेसंदर्भात तक्रार आहे ती या चार दिवसात दूर होईल. बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होत आहे.
याची तीव्रता किती वाढते आणि कुठे हा पाऊस देणार हे महत्त्वाचं आहे, परंतु साधारणपणे आमचा अनुभव आहे सप्टेंबर महिन्यामध्ये जे काही कमी दाब तयार होतात ते भुवनेश्वर विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार होतात आणि ते भूभागावर आल्यानंतर जसं मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला पोषक वातावरण तयार व्हायला लागतं तसे हे कमी दाब महाराष्ट्रावरून गुजरातकडे जातात आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये जोरदार पाऊस होतो. त्यामुळे याही कमी दाबाचा प्रभाव विदर्भासहित उत्तर महाराष्ट्रात पडण्याची शक्यता चार आणि पाच तारखेला आहे. जरी हा कमी दाब मध्य प्रदेशकडे सरकलेला या ठिकाणी दिसत असला तरी अरबी समुद्रातून खेचले गेलेल्या बाष्पयुक्त वाऱ्यांमुळे महाराष्ट्रात जोरदार पाऊस होणार आहे. दुसरा कमी दाब पुन्हा बारा तारखेनंतर विशाखापट्टणमजवळ तयार व्हायला सुरुवात होईल आणि याचाही प्रभाव पुन्हा महाराष्ट्राच्या दिशेनेच येणार आहे. त्यामुळे या पंधरा दिवसामध्ये दोन कमी दाब महाराष्ट्रावर परिणाम करतील. बारा तारखेनंतर तेरा, चौदा, पंधरा तारखेला जो काही कमी दाबाचा प्रभाव तयार होतोय या ठिकाणी मात्र सर्वदूर महाराष्ट्रामध्ये पाऊस देण्याची क्षमता आहे. त्यामुळे तेरा, चौदा, पंधरा महाराष्ट्रामध्ये पूर्वेकडून वाऱ्यांचा प्रभाव सुरू झाल्याचा अनुभव येईल आणि मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस देखील महाराष्ट्रामध्ये या दरम्यान होण्याची शक्यता आहे. उद्या महाराष्ट्रामध्ये विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्र, पूर्व मराठवाडा या भागात पावसाचा अंदाज आहे. हा पहिला कमी दाब विदर्भ, मराठवाडा, मराठवाड्याचा पूर्व भाग खास करून आणि उत्तर भाग आणि उत्तर महाराष्ट्रावर परिणाम करणार आहे. आपण बघतो उत्तर महाराष्ट्रामध्ये या कमी दाबाचा तीव्र प्रभाव राहण्याची शक्यता आहे. कमी दाब तसा मध्य प्रदेशवर जाणार आहे, परंतु बाष्पयुक्त वारे आणि जवळ असलेला कमी दाब याचा परिणाम उत्तर महाराष्ट्रात होणार आहे. याचा प्रभाव आपल्याला पाच तारखेला देखील उत्तर महाराष्ट्राच्या आणि नाशिक पश्चिमच्या काही भागात, अगदी पालघरमध्ये देखील दिसणार आहे. तीव्र पावसाळी क्षेत्र या भागात तयार होईल. सहा तारखेला देखील धुळे, नंदुरबार आणि नाशिकचा उत्तर भाग, जळगावमध्ये याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. सात ते दहा महाराष्ट्रामध्ये पावसाची बऱ्यापैकी उघडीप आहे. पूर्व विदर्भात पावसाची शक्यता दहा तारखेला तयार होईल. पूर्व विदर्भामध्ये अकरा तारखेला पावसाचं वातावरण आहे. मराठवाड्याचा पूर्व भाग आणि विदर्भात बारा तारखेला पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्र दिशेने कमी दाबाची तीव्रता तेरा तारखेपासून वाढायला सुरुवात होईल. जसाही हा कमी दाब तीव्र होईल तसा तो महाराष्ट्रावर परिणाम करणार आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, संपूर्ण कोकण आणि मराठवाडा या विभागात तेरा, चौदा आणि पंधरा तारखेला याचा तीव्र प्रभाव राहण्याची शक्यता आहे. अजून हे वातावरण तयार होण्यासाठी वेळ आहे. यदाकदाचित याचा प्रमाण पुढील काही कालावधीमध्ये अधिक वाढण्याची शक्यता राहील. त्यामुळे आज जरी हे प्रमाण कमी दिसत असलं तरी पुढे भविष्यात याचा प्रभाव अधिक वाढल्याचा आपल्याला अनुभव येऊ शकतो, हे मात्र सर्व शेतकऱ्यांनी लक्षात ठेवा. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.